सर्वसामान्य व्यक्तींना एकत्रित पुढे जाण्यासाठीचं सहकार हे सर्वोत्कृष्ट साधन असल्याचं भारताच्या सहकार चळवळीनं सिद्ध केलं आहे. सहकाराच्या या यशस्वी मॉडेलचं शिक्षण देण्यासाठी त्रिभुवन सहकारी विद्यापीठ उपयुक्त ठरेल, असं केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी म्हटलंय. लोकसभेत या विधेयकावरच्या चर्चेला त्यांनी आज उत्तर दिलं. गेल्या 70 वर्षात ग्रामीण भागात सहकारानं महत्त्वाची भूमिका बजावली, मात्र या क्षेत्राकडे आवश्यक तेवढं लक्ष दिलं गेलं नाही, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. मोदी सरकारनं विशेष सहकार मंत्रालय स्थापन करून सहकाराच्या विकासाचा नवा अध्याय सुरू केला. राज्यातल्या सर्व सहकारी चळवळींच्या माहितीचं संकलन करून एकत्रित डेटाबेस तयार केला, ज्यातून सहकाराचं समग्र चित्र उभं राहिलं, असं ते म्हणाले. राज्यांनी यात महत्त्वाचं योगदान दिल्याचंही त्यांनी नमूद केलं.
प्राथमिक कोऑपरेटिव सोसाइटी पैक्स बनाए जाएंगे. इसके बाद देश में एक भी पंचायत ऐसी नहीं होगी जहां पैक्स नहीं हो. पैक्स के साथ इसके बायलॉज बदलने का निर्णय किया और मैं देश भर की सभी दल की सरकारों का इस सदन में से फ्लोर पर खड़ा रहकर बहुत बहुत धन्यवाद करना चाहता हूं, क्योंकि पैक्स के बायलॉज भारत सरकार नहीं बदल सकती, पैक्स के बायलॉज राज्य सरकारें ही बदल सकती है. मैंने सभी राज्यों के मुख्यमंत्रियों से बात किया, मॉडल पैक्स के बायलॉज भेजे और मुझे आनंद है कि कश्मीर से कन्याकुमारी और नॉर्थ ईस्ट से लेकर द्वारका तक पूरे देश ने बायलॉज एक्सेप्ट किए और सभी बायलॉज बदल दिए.
देशभरात नव्या 2 लाख प्राथमिक सहकारी सोसायट्या बनवल्या जात आहेत. या सोसायट्या गावागावात केंद्र आणि राज्य सरकारच्या 300पेक्षा अधिक योजनांच्या अंमलबजावणीतही उपयुक्त ठरत आहेत, असं त्यांनी सांगितलं. शहा यांच्या उत्तरानंतर हे विधेयक मंजूर झालं. या विधेयकामुळे देशात पहिलं राष्ट्रीय सहकार विद्यापीठ स्थापन करता येणार असून या विद्यापीठाद्वारे सहकाराचं आर्थिक मॉडेल शिक्षणातून मांडलं जाऊ शकणार आहे. त्याआधी ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून फसवणूक करणाऱ्या 1410 गेमिंग वेबसाईट्सवर सरकारनं बंदी आणली असल्याचं केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत सांगितलं. सायबर गुन्हेगारी समन्वय केंद्रानं दिलेल्या अहवालाच्या आधारावर ही कारवाई केल्याचं ते म्हणाले. सट्टेबाजी आणि गेमिंग हा विषय राज्यांच्या अखत्यारीत येतो. राज्यांच्या विधिमंडळांना त्याविरोधात कायदा करण्याचे अधिकार आहेत, असं वैष्णव यांनी सांगितलं.